डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज ज्यांची पुण्यतिथी आहे, स्मृती दिन आहे, आदरणीय नामदार
नामदार भरतशेठ गोगावले साहेब आगे बढ़ो, नामदार भरतशेठ गोगावले साहेब आगे बढ़ो. या ठिकाणी नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांचं आगमन झालेलं आहे. मी त्यांना विनंती करतो की कृपया आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. समवेत मनसूरभाई यांना देखील विनंती करतो, आपण देखील व्यासपीठावर यायचं आहे.
जय भवानी. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, नामदार भरतशेठ गोगावले साहेबांचा, विकास शेट्टी गोगावले साहेबांचा, नामदार भरतशेठ गोगावले साहेब आगे बढ़ो.
महाड राष्ट्रवादीमध्ये भूकंप. गांधार पाले येथील 500 ते 600 राष्ट्रवादी आणि उबाटाच्या कार्यकर्त्यांनी केला शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. भाजपसोबतच्या युतीचा राष्ट्रवादीला फटका. महाडमध्ये मुस्लिम मतदारांचा शिवसेनेत प्रवेश. गांधार पाले येथील मुस्लिम मतदारांसह 500 ते 600 नागरिकांनी घेतला शिवसेना पक्षात प्रवेश. नामदार भरतशेठ गोगावले आणि विकासशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत जगताप समर्थक मन्सूर ताज यांचा शिवसेना पक्षात प्रवेश. आजचा पक्षप्रवेश ही झलक आहे, पिक्चर अभी बाकी है. या पक्षप्रवेशानं वहूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा निकाल लागलाय. खाडीपट्ट्यात धर्म आणि समाजाच्या नावानं राजकारण केलं जात आहे, त्याचा हिशोब चुकता केला जाईल, मंत्री भरतशेठ गोगावले यांचा विरोधकांना सज्जड इशारा. मन्सूर ताज आपण शिवसेना पक्षात आलात, आपल्याला घाबरण्याची गरज नाही, एकदा आम्ही घुसलो की भगवा झेंडा फडकवूनच बाहेर येतो, विकास शेठ गोगावले यांचं वक्तव्य. आम्ही 27 वर्ष जगताप कुटुंबासोबत राहिलो, पण आता राष्ट्रवादीमध्ये सर्वधर्म समभाव मानणारी गोष्ट आता राष्ट्रवादीमध्ये दिसत नाही. त्यामुळे आम्ही नामदार भरतशेठ गोगावले आणि युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत शिवसेना पक्षात प्रवेश करतोय, माजी सरपंच मन्सूर ताज यांची माहिती. एकीकडे महाड नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री शिवसेना उपनेते नामदार भरतशेठ गोगावले यांनी महाडमध्ये राष्ट्रवादी आणि उबाठा पक्षात भूकंप घडवून आणला. गेली 27 वर्ष स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्यासोबत एकनिष्ठ राहिलेले गांधार पाले साहिलनगर गावचे सरपंच मन्सूर ताज यांच्यासह 500 ते 600 समर्थकांना शिवसेना पक्षात सामील करून घेतलं. त्यामुळे हा राष्ट्रवादी पक्षासाठी आणि ठाकरे गटासाठी मोठा भूकंप मानला जातोय. यावेळी बोलत असताना नामदार गोगावले यांनी खाडीपट्ट्या धर्माच्या नावानं आणि समाजाच्या नावानं राजकारण सुरू असून या सर्व गोष्टींचा आपण वेळेत हिशोब करणार असल्याचं सांगत हा तर ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी असं सांगत नवनिर्वाचित प्रवेश करताना शिवसेना पक्षात कोणतीही दुजाभाव वागणूक दिली जाणार नाही असं आश्वासन दिलंय.
तर युवा सेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ यांनी देखील विरोधकांना लक्ष्य केलंय. आजचा पक्षप्रवेश म्हणजे महाड नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समिती सर्व निवडणुका एकाहाती जिंकण्यासाठीची सुरुवात असल्याचं सांगितलं. मन्सूर ताज, आपण शिवसेना पक्षात प्रवेश करत आहात, आता आपल्याला कोणालाही घाबरण्याचं कारण नाही. तुमच्या सर्व सुखदुःखात शिवसेना ताकदीनं उभं राहणार आहे, काळजी करण्याचं कारण नाही. कारण विकास शेठ आणि भरत शेठ एकदा घुसले की भगवा झेंडा फडकवूनच बाहेर पडतात, असा विरोधकांना टोला लगावलाय. तर नवनिर्वाचित प्रवेशकर्ते मन्सूर ताज यांनी जगताप कुटुंबावर आरोप करत, आम्ही काँग्रेसमधून जगताप कुटुंबासोबत ठाकरे सेनेमध्ये गेलो, मात्र 6 महिन्याने त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. आता राष्ट्रवादीने भारतीय जनता पार्टीसोबत महाड नगरपालिकेसाठी युती केली, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सर्वधर्म सद्भावना मानणारी गोष्ट आता राष्ट्रवादीमध्ये दिसत नाही, असं स्पष्ट कारण सांगत त्यांनी आम्ही शिवसेना पक्षात प्रवेश करत असल्याचं सांगितलं. या पक्षप्रवेशावेळी मंत्री भरतशेठ गोगावले, युवा सेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले, शिवसेना शेतकरी सेना जिल्हाध्यक्ष विजयआप्पा सावंत, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, तालुका प्रमुख रवींद्र तरडे इत्यादी शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या भव्य दिव्य पक्षप्रवेशानं राष्ट्रवादी ठाकरे गटात भूकंप झाल्याचे चित्र पाहायला मिळालं.
माझ्या या संपूर्ण ग्रामपंचायतीमधील येणारे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी असतील, यांचं पहिल्या प्रथम मी मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि तुम्हाला धन्यवाद पण देतो. म्हणजे आज समोर उपस्थित असलेला संपूर्ण जनसमुदाय, या जनसमुदायाने आजच दाखवून दिलेलं आहे. विकासने माही सांगितलं, ये तो एक झाकी है और बहुत कुछ बाकी है. ही झलक आहे, ट्रेलर आहे, पिक्चर तर बाकीच आहे. बऱ्याचशा लोकांनी आता देव पाण्यात बुडवून ठेवलेले आहेत वेगळ्या कारणासाठी. त्यांचे देव जसे आमदारकीला आम्ही वर येऊ दिले नाही, तसे आता येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका पण येऊन देणार नाही. हा माझा शब्द आहे माझ्या या कालिका मातेच्या समोर. मंजूर, तुम्ही लोकांनी जो आता पहिला शब्द आमच्याकडे मागितलेला आहे की पाले गावाचं गांधार पाले व्हावं, हा माझा तुम्हाला पहिला शब्द आहे. निवडणुका झाल्यानंतर हे काम तुम्हाला करून देण्याची जबाबदारी आहे माझी. जो महत्वाचा मुद्दा आहे तुमचा की जो बायपास रस्ता काही टेक्निकल बाबीच्या अनुषंगाने राहिला होता, आमचे जुने सहकारी कार्यकर्ते, आमचे राजूभाऊ असेल, आदेश असेल, असे अनेक शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख यांनी एवढा मोठा पाठपुरावा केला, एवढा मोठा पाठपुरावा केला, कारण तुम्ही आमच्याकडे नसल्यामुळे तुम्ही आमच्याकडे येऊ शकत नव्हता. तुम्ही ज्यांच्याकडे जात होतात त्यांनी काय उत्तर दिलं ते आम्हाला माहिती नाही, परंतु भरत शेटने एकदा एका कामाचा जर पाठपुरावा केला तर ते पूर्ण होईपर्यंत त्याचा आम्ही पिछा सोडत नाही आहे. 2-3 दिवसामध्ये कामं सुरू करून निवडणुकीच्या शक्यतो अगोदर ही कामं आतली पूर्ण करून देण्याची जबाबदारी आज या व्यासपीठावरती घेतो. हा आमचा पहिला शब्द आहे तुम्हाला.
म्हणजे जी महत्वाची बाब आहे की छोट्या मुलांना शाळेत जायचं असेल, काही जायचं असेल तर जी काय रस्ता क्रॉसिंग करून जी काय अडचण निर्माण झालेली होती ती येत्या काही दिवसामध्ये ती पण आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करतो. त्याचं कारण जे आम्ही शब्द दिला होता पहिले तिथले लाईटचे पोल हटवा, आम्ही 2-3 दिवसापूर्वीच मला वाटतं लाईटचे पोल हटवले गेलेले आहेत. जेसीबी लावलं होतं का? आज साफसफाई आम्ही चालू केलेली आहे. काही लोकांना शंका वाटते अजून आमचा पक्षप्रवेश घेण्यापुरतं काय दाखवतायत का ना काय. आतापर्यंत भरत शेठनी जे जे शब्द दिलेले आहेत एखादा उदाहरण कुठलंही आम्हाला दाखवा की तो शब्द आमचा पूर्ण झालेला नाही आहे. वेळ येईल तेव्हा आम्ही आमच्या खिशातले पैसे टाकून काही कामं करून देतो. हा आतापर्यंतचा इतिहास आहे आणि म्हणूनच लोकांनी आम्हाला एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, 4 वेळेला निवडून दिलेला आहे.
शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपल्या महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय नामदार भरतशेठ गोगावले, युवांचे स्फूर्तिस्थान माननीय विकास शेठ गोगावले, तसेच व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर आणि माझ्या समवेत आलेले माझे गावचे असे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ, त्यामध्ये आमचे साईनगरचे अध्यक्ष अमितभाई जोगिलकर असतील, माझे सर्व सहकारी, तसेच कोंडावरून आलेले माझे सर्व माजी सरपंच असतील, विलास करोशी असतील, सहदेव होतेकर असतील, संजय बाईत असतील, समिता बाईत असतील, तसेच साईनगरमधून व बोतवड येथून माझा जिवलग मित्र राजेंद्र गायकवाड असेल, सर्वच आज इथं आपण उपस्थित राहिलोय ते विकासाला गती देण्यासाठी व शेठचे आणखी हात बळकट करण्यासाठी आपण इथं जमा झालेलो आहे. आणि हे पक्षप्रवेश सोहळा आपण सर्व मान्यवरांच्या उपस्थित करणार आहोत. आपल्याला सर्वांना माहीतच असेल की मागील 27 वर्षापासून मी जगताप कुटुंबाशी एकनिष्ठ झालो, परंतु या आमदारकीची 2024 ला इलेक्शन झाल्यानंतर माननीय नामदार भरतशेठ गोगावले साहेब निवडून आले, महाराष्ट्रामध्ये कॅबिनेट मंत्री झाले. कालांतराने आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातच राहिलो. आमच्या तत्कालीन नेत्या स्नेहल जगताप असतील किंवा हनुमंत जगताप असतील यांच्यासोबत आम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला नाही. त्याचं कारण सांगायचं झालं तर आजची ही नगरपालिकेची निवडणूक ही तुमच्या सगळ्यांच्या डोळ्याच्या समोर आहे की आबासाहेबांचं जे विजन होतं, कट्टर सगळ्या सर्व जन सद्भावना मानणारा जे गोष्ट आबासाहेबांची होती ती आता मला त्या राष्ट्रवादीच्या पक्षामध्ये दिसून आली नाही. त्यामुळे आम्ही त्यांच्यासमोर गेलेलो नाही. आज तुम्ही त्यांचं विजन बघा, मागील 25 वर्षामध्ये महानगरपालिकेमध्ये एकही भारतीय जनता पक्षाची मला वाटतं चुकून एक आलेली असली तर सीट असेल, आणि आज ते 6-6 सीट देत आहेत. म्हणजे यांचं पुढची वाटचाल कुठं असू शकतं ही आपल्या सर्वांना त्याची कल्पना असणं गरजेचं आहे. शेठ विकास शेठ, मी आज जो हा निर्णय घेतलेला आहे, आज मागील 15 वर्ष मी आमची ही ग्रामपंचायत सातत्याने टिकून ठेवली. आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून छोटी मोठी जी कामं असतील, काय मागच्या 2 महिन्या अगोदर आम्ही घंटागाडी घेतली, बारीक सुरीक कामं, लोकांचे अडीअडचणीची कामं आम्ही करत राहिलो. लोकांचा विश्वास राहिला आमच्यावर, लोकांनी आम्हाला प्रेम दिलं आणि सातत्याने निवडून दिलं. सांगायची बाब एवढी आहे, मला माझ्या गावासाठी विजन आहे. मला विजन आहे की आपल्याला माहितच असेल की ज्यावेळी पाले केंबुर्ली ग्रामपंचायत होती आणि त्याचं 1992 साली विभाजन झालं आणि विभाजन झाल्यानंतर त्या ग्रामपंचायतीला महसूल गाव म्हणून पाले देण्यात आलं. आणि आज आमचं एक गांधारपाले गाव अगदी तीर्थक्षेत्र पंढरपूरवाडी, जिथे 100 वर्षाची परंपरा आहे, कुठेही गेलं तर गांधारपाले गावातून आलेले आहे. बौद्धकालीन लेणी असतील ते लेणीमध्ये पण कुणाला विचारलं तर बौद्धकालीन लेणी गांधारपाले इथं आम्ही जात आहोत. माझ्या ग्रामस्थांच्या वतीने, सर्वांच्या वतीने आपल्याकडे एक नम्रतेची विनंती आहे की आमचा महसूल गाव जो पाले आहे ते आम्हाला गांधारपाले करून मिळावे. ही आमची आपल्याकडे एक प्रमुख मागणी आहे. तसंच पर्यटन क्षेत्र आहे.
पर्यटन क्षेत्र आहे, पर्यटन क्षेत्राच्या दृष्टीने अधिक से अधिक निधी ग्रामपंचायतला यावा, जेणेकरून आम्ही ग्रामस्थांच्या जे विकासात्मक बारीक सुरीक काही कामं असतील तेही करू. आता तुमचं नेतृत्व आम्ही स्वीकारलेलं आहे आणि तुमच्या नेतृत्वाखाली या गावाचा, या विभागाचा कायापालट म्हणजे विकास कामाने करायचा आहे. आपल्याला माहीतच असेल की आपलं या सर्व्हिस रोडचा विषय आहे, जेणेकरून ते सर्व्हिस रोड पण आपण जी काम सुरू झालेलं आहे पण लवकरात लवकर तो काम पूर्ण करून मार्गी लावावे. तसेच मी आज तुमच्या शिवसेना या पक्षामध्ये प्रवेश करीत आहे. ते प्रवेश करीत असताना आपण मला सामावून घ्यावं. जर कुठली चुकून अंदाजे जाने अनजाने में अगर मेरे से कोई गलती हुई तो मुझे बताओ, मैं उस बारे में वापस वैसी कौन सी गलती करना नहीं चाहूंगा, इतना कहता हूं. आणि मी माझ्या साईनगरमधून आलेले सर्व माझे यंग ग्रुप असेल, त्याच्यामध्ये आमचे शोएब बगे, मुदस्सीर कल्पे, अरबाज, आसिफ, दानिश, काही सर्व सर्व मंडळी यंग मुलं असतील, आमच्या महिला मुस्लिम भगिनी असतील सर्व, तसेच पालेकोंडवरून आलेले माझे सहकारी मंगेश भोसले असेल, ग्रामपंचायत सदस्य, मी सर्वांना धन्यवाद देतो की आपण माझ्या हाकेला साथ दिली आणि माझ्याबरोबर एक विकासाचा पर्व सुरू करण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध झालोय. आणि याच्या पुढेही विकासासाठी आणि तुमच्या जे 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 कामं असतील त्याचं 100% आपण शेठ करणं, विकास शेठ करणं पाठपुरावा करून कुठल्याही गोष्टीची कमतरता न होणार याची मी खात्री देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.